वीस टक्के व्याजाने सावकारी करणाऱ्या महिलेविरोधात सांगलीत गुन्हा दाखल. कर्जाचे मुद्दलासह परतफेड करूनही आणखीन एक लाख रुपयांसाठी रिक्षा चालकाला शिवीगाळ करणाऱ्या खाजगी सावकार महिलेविरोधात शहर पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. अलका दत्तात्रय शिकलगार, राहणार कोल्हापूर रस्ता, SANGLI असं तिचं नाव आहे. या प्रकरणी दिगंबर प्रभाकर कांबळे, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार खनबाग, SANGLI यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी सांगितलंय की कांबळे यांचा रिक्षा चालवण्याचा व्यवसाय आहे. दोन हजार अठरामध्ये वडापावच्या व्यवसायासाठी त्यांना पक पैशांची गरज होती. यासाठी त्यांनी अलका शिकलगार यांच्याकडे पंच्याऐंशी हजार रुपयांची गरज असल्याचं सांगितलं. शिकलगार यांनी आठवड्याला वीस टक्के व्याजाने पैसे देण्याची तयारी दर्शवली, पण ही रक्कम बिनव्याजी घेतल्याचे करारपत्र करून घेतले. बारा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी पंच्याऐंशी हजार रुपये दिले. या पैशांच्या परतफेडीपोटी कांबळे यांनी शिकलगार यांना वेळोवेळी पंच्याऐंशी हजार रुपये दिले. परतफेड झाली. शिकलगार यांनी आणखीन एक लाख साठ हजार रुपयांची मागणी केली. कांबळे परतफेड झाल्याचे सांगितले असता वीस टक्के व्याज आकारणीचा हिशोब सांगितला. पंच्याऐंशी हजार रुपयांचे कर्ज आठवड्याला वीस टक्के व्याजदराने दिले आहे. आज अखेर एक लाख साठ हजार रुपये देणे लागते असे सांगितले. ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कांबळे यांनी धनादेशाद्वारे आणखीन वीस हजार रुपये शिकलगार यांना धनादेशाद्वारे दिले. त्यावेळी शिकलगार यांनी आणखी एक लाख रुपये पाच हजार रुपये देणे लागते असं करारपत्र करून घेतले. व्याजासह मुद्दल परत करूनही अधिकच्या पैशांसाठी कांबळे यांना शिवीगाळ आणि धमकावण्याचा प्रकार सुरू केला. वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून अखेर कांबळे यांनी पोलिसात धाव घेतली. त्यांच्या फिर्यादीवरून महिला सावकाराविरोधात गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक अभिजित देशमुख यांनी दिली. Bureau report, S B N Marathi, Sangli.